मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेल्या प्रचंड अशा भ्रष्टाचारासंदर्भात सर्वात प्रथम दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं भांडाफोड केला होता. आपल्या निर्भीड पत्रकारितेनं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं करोडो रुपयांच्या या भ्रष्टाचाराला वाचा फोडली होती. या भ्रष्टाचाराप्रकरणी आता गृह विभागाकडून चौकशीचे निर्देश देण्यात आले. त्यामुळे भ्रष्टाचार करून जिल्हा रुग्णालयाला वाळवीसारखे पोखरणाऱ्या भ्रष्टाचारांचे चांगलेच धाबे दणाणल्याचं दिसून येत आहे. येथील जिल्हा रुग्णालयात तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यकाळात वर्षानुवर्षांपासून अनिर्बंध असा करोडो रुपयांचा भ्रष्टाचार सुरू आहे. सामूहिक पद्धतीनं होणाऱ्या या भ्रष्टाचाराला गेले कित्येक वर्षात आजवर या ठिकाणी जे कोणी जिल्हा शल्यचिकित्सक आणि भांडारपाल आले होते, त्या सर्वांनी या भ्रष्टाचारात करोडो रुपयांनी हात धुवून घेण्याचं काम केलं आहे. या भ्रष्टाचारातून कमावलेली संपत्ती अपसंपदा, त्यामुळे हा भ्रष्टाचार निरंतर होत राहिला आणि नंतर तो एवढा प्रचंड वाढला की अख्खा जिल्हा रुग्णालय प्रशासनासाठी तो नासूर बनला.
बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात आज क्वचितच कोणता असा विभाग उरला असेल ज्या ठिकाणी भ्रष्टाचाराची ही कीड लागली नाही. खालपासून ते वरपर्यंत भ्रष्टाचाराचा महाप्रसाद वाटला जातोय. अनेक कर्मचारी आणि अधिकारी हे या भ्रष्टाचाराच्या पालखीचे भोई बनलेत. कोरोना महामारीच्या काळात जिल्हा रुग्णालयात भ्रष्टाचारानं अक्षरशः मोठमोठे विक्रम प्रस्थापित केले. गेल्या 6-7 वर्षांच्या कार्यकाळात या जिल्हा रुग्णालयात doctor Sontakke, doctor Pandit, doctor Tadas हे जिल्हा शल्यचिकित्सक येऊन गेले. दरम्यानच्या काळात दोन अधिकाऱ्यांकडे जिल्हा शल्यचिकित्सांचा प्रभार होता. या सर्वांच्याच कार्यकाळात भ्रष्टाचार हा राजरोसपणे सुरू होता. एवढ्या खुलेआमपणे सुरू असणाऱ्या या भ्रष्टाचाराकडे या सर्व अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं. त्या सर्वांचा यामध्ये सहभाग असण्याची दाट शक्यता आहे. विद्यमान जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चव्हाण यांच्याकडे दिलेल्या अहवालात आणि वरिष्ठांनी पत्रव्यवहार करून दोषी सिद्ध होऊन सुद्धा भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यात अगदीच कासवगतीनं दिसून येत आहे. कारण त्यांच्याकडूनही भ्रष्टाचारांवर म्हणावी तशी कारवाई करण्यात आल्याचं दिसून येत नाही. या भ्रष्टाचारासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते, तक्रारकर्ते चंद्रकांत खरात आणि सिटी न्यूज आणि वरिष्ठांकडे तक्रार करून भ्रष्टाचारांवर कारवाईच्या मागणीसाठी सतत पाठपुरावा केलाय. एक जबाबदार आणि भ्रष्टाचाराविरोधी मीडिया म्हणून दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं देखील हे प्रकरण धसास लावण्यासाठी जोरदार प्रयत्न केले. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं सर्वप्रथम या विषयावर प्रकाश टाकून हा करोडो रुपयांचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणला होता. या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून दिनांक 10 जून रोजी गृह मंत्रालयाच्या वतीनं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकांना एक पत्र पाठवून या प्रकरणाची तात्काळ चौकशी करण्याचे निर्देश देण्यात आले. या निर्देशानंतर आता हे निश्चित झालंय की जिल्हा सामान्य रुग्णालयातील त्या भ्रष्टाचारांनी राजरोसपणे भ्रष्टाचार केलाय. त्यांना चाप बसेल अशी अपेक्षा आहे. परंतु अनेक वर्ष भ्रष्टाचार करून करून जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारी एवढे निर्लज्ज आणि गेंड्याच्या कातडीचे झाले आहेत की त्यांना या चौकशीचा काही फरक पडेल याबाबत अनेक जण साशंक आहेत. तक्रारकर्ते आणि सिटी न्यूज दैनिक जनसंचलन याद्वारे मागणी करत आहे की जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. दैनिक जनसंचलन या चौकशी कामी चौकशी अधिकाऱ्यांना सर्व काही सहकार्य करायला तयार आहे. जिल्हा रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराचे अनेक ठोस पुरावे दैनिक जनसंचलनकडे आहेत. त्यांची माहिती ही चौकशी समितीला देण्याची आमची पूर्ण तयारी आहे. परंतु या भ्रष्टाचारातील दोषींवर कारवाई होणं गरजेचे, कारण जर या भ्रष्टाचारांवर आता कारवाई झाली नाही तर हा भ्रष्टाचार उद्या जिल्हा रुग्णालयाची संपूर्ण व्यवस्थाच कोलमडून पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या संदर्भात लवकरात लवकर कारवाई होणं गरजेचं आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात.
काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.